नमस्कार मंडळी, आता लवकरच श्रावणाला सुरुवात होणार आहे, पण त्याच्या आधी आम्ही लोक गटारी सेलिब्रेट करतो, म्हणजे नॉनव्हेज वगैरे असे स्पेशल ते बनवतो आणि खातो. तर आज मी तुम्हाला आमच्या आगरी कोळ्यांच्या हळदीमध्ये किंवा साखरपुड्यांमध्ये केली जाणारी स्पेशल अशी दालमुंडीची रेसिपी बनवून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी पहिल्यांदा तर मी वाटण तयार करून घेते. वाटणासाठी इथे मी घेतलेलं आहे भाजलेलं खोबरं, भाजलेला कांदा, बडीसोप, धणे आणि अख्खे गरम मसाले म्हणजे लवंग, मिरी, दालचिनी वगैरे. आता मी हे पाट्यावर वाटण घेते. तुमच्याकडे पाटा नसेल तुम्ही मिक्सरमध्येही वाटू शकता. तर आपल्याला पहिल्यांदा हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता माझं वाटण तयार झालेलं आहे. तर फोडणीची तयारी करूया. ही आहे मुंडी, तर ही भाजलेली मुंडी आहे, स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे मी. तर आज मी ही झटपट करायची आहे मला, म्हणून मी हे कुकरमध्ये करते. तर कुकरमध्ये आपल्याला पहिल्यांदा तेल घालायचं आहे. त्याच्यामध्ये घालायचे आहेत अख्खे गरम मसाले, तेजपत्ता, दालचिनी, लवंग, मिरी आणि उभा चिरलेला कांदा. तर मुंडी बनवण्यासाठी कांदा जरा जास्तच वापरायचा आहे. तर कांदा आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजू द्यायचा आहे. कांदा शिजतोय तोपर्यंत इथे मी खलबत्त्यामध्ये घेतलेला आहे आलं आणि लसूण. आता हे मी खलबत्त्यामध्ये छान असं चेचून घेते. तुम्ही मिक्सरमध्येही याची पेस्ट करू शकता. आता याची छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता कांदा तुम्ही बघू शकता आपला ट्रान्सपरंट झालेला आहे. आता याच्यामध्ये मी आले लसणाची ही पेस्ट घालते. ही पेस्टही आपल्याला कांद्यामध्ये तेलावर छान अशी परतवून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये मी बारीक चिरलेला टोमॅटो घालत आहे. एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे मी. टोमॅटोमुळे आपल्या ग्रेव्हीला थिकनेसपणा येणार आहे. आता टोमॅटोही शिजला की त्याच्यामध्ये घालायचं आहे पाव चमचे हळद आणि इकडे मी 3 चमचे माझा घरचा आगरी मसाला घालत आहे. तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग मसाले कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा गरम मसाला पावडर घातलेली आहे, कारण की आपण फोडणीमध्येही गरम मसाला घातलेला आहे, वाटणामध्येही घातलेला आहे. तर इथे मी अर्धा चमचाच गरम मसाला पावडर घातलेली आहे. मसाले छान असे परतवून घ्यायचे आहेत. मसाल्यांचा घमघमाट सुटला की त्याच्यामध्ये थोडंसं गरम केलेलं पाणी घालायचं आहे आणि पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. या प्रोसेसमुळे ग्रेव्हीला छान असा थिकनेसपणा येतो. तर आता याच्यामध्ये घालायची आहे स्वच्छ धुतलेली ही मुंडी.
आता याच्यामध्ये घालत आहे मी ही अर्धा वाटी चणा डाळ. तर मी कुकरमध्ये बनवणार आहे म्हणून चणा डाळ मी कच्चीच घेतलेली आहे, धुवून घ्यायची आहे. पण जेव्हा आपण पातेल्यामध्ये करतो तेव्हा चणा डाळ भिजवून घ्यायची आणि मुंडी शिजत आली की त्याच्यामध्ये ती टाकायची. आता मी कुकरमध्ये करते म्हणून ही डायरेक्टच मी कच्ची अशी चणा डाळ घातलेली आहे धुवून. त्याच्यामध्ये मी 2 लसणाचे कांदेही घातलेले आहेत. आता ही मुंडी या मसाल्यामध्ये छान अशी परतवून घ्यायची आहे. आता याच्यावर आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. मंद आचेवरच ठेवलं होतं. 2 ते 3 मिनिटांनी मी झाकण काढलेलं आहे. एकदा ढवळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता ही जी वाफ निघत आहे ही वाफ आपल्याला पूर्ण काढून घ्यायची आहे. मीडियम फ्लेमवरच आपल्याला अर्धा ते 1 मिनिटा ही वाफ पूर्ण काढून द्यायची आहे, म्हणजे जो मटणाला किंवा मुंडीला वास येतो तो याच्यामध्ये निघून जातो. तर याच्यामध्ये घालायचं आहे गरम पाणी. तुम्हाला जेवढं रस्सा पाहिजे तेवढं तुम्ही गरम पाणी घाला, पण मुंडी करताना म्हणजे सहसा ते ना लिपलिपच झालं पाहिजे, एकदम असं रस्सेदार वगैरे मुंडी करू नये. लिपटिक असलं ना का चवीला खूप छान लागते, मस्त लागते. तर ह्याच्यामध्ये आता घालायचं आहे चवीनुसार मीठ. आता हे जे वाटण केलं होतं ना कांद्या खोबऱ्याचं ते मी याच्यामध्ये घालत आहे. पुन्हा एकदा छान असं ढवळून घ्यायचं आहे. आता याच्यावर मी कुकरचं झाकण लावून घेते. कुकरच्या मी 4 ते 5 शिट्ट्या काढलेल्या आहेत. तर 4-5 शिट्ट्यानंतर पूर्ण कुकरची हवा निघाली की आपल्याला झाकण काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी तरी आलेली आहे दालमुंडीला. हे बघा छान अशी आपली डाळ शिजलेली आहे. डाळ एकदम जास्तही शिजता कामा नये आणि कच्ची राहता कामा नये. ही परफेक्ट डाळ आपली शिजलेली आहे, मुंडी छान शिजलेली आहे. तर आपला मस्त डाळ मुंडी तयार झालेली आहे. आता मी एका प्लेटमध्ये ही काढून घेते. आमच्या आगरी कोळ्यांमध्ये हळदीला किंवा साखरपुड्याला डाळ मुंडीचा बेत असतोच. तर खूप मोठ्या प्रमाणात डाळ मुंडी बनवली जाते. मी तुम्हाला कुकरमध्ये झटपट अशी ही डाळ मुंडी करून दाखवली आहे. खूप टेम्पटिंग दिसत आहे.
तर तुम्हाला माझी ही आजची झटपट डाळ मुंडीची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला माझी ही आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या गटारीला ही डाळ मुंडी नक्की करून खा. आणि हो, माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.